प्रथम मी सर्व पत्रकारांचे अभिनंदन करतो व आभार मानतो. गेले 20 ते 25 दिवस मुळा खोऱ्यातले सर्व शेतकरी प्रतिनिधी ह्या तालुक्याच्या आमदारांक जात होते, पण त्यांनी सांगायचं आचारसंहिता लागलेली, शेतकऱ्यांना काही पाणी सुटानी, तर लोकांना जनावरांना टँकर आणायची पाळी आली. शेतकऱ्यांचे माल तर वाळून गेले. टमाटे आज 1000 ते 1100 रुपये टमाट्याच्या जाळीला बाजार आहे, कोबी असतील, हे सर्वांची जाळपोळ झाली. त्याच्यानंतर जनावरांना लोकांनी टँकरनी पाणी घेतलं, 15 दिवस गेले ते त्यांच्याच्यानी पाणी काय सुटानी. त्याच्यानंतर आपल्या मुळाखोऱ्याच्या सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला भाऊंना फोन केला, आम्हाला फोन केला. ते म्हणे आपल्याला आता साहेबांकडे भाऊक जायचं आहे. मग त्यावेळेस आम्ही सर्व शेतकरी राजूरला गेलो. राजूरला गेलो, आम्ही साहेबांची विनंती केली. तशी भाऊंना मध्ये फोन केला, भाऊ म्हटलं हे पाणी सोडायचं हे तालुक्याचे जे प्रतिनिधी हे यांचं काम आहे, पण तरी बाबा भाऊन ते सरकारमध्ये असल्यामुळं भाऊनी प्रयत्न केल्यामुळं हे पाणी सुटलं. त्यानंतर तालुक्याचे प्रतिनिधी हे आजीदादाकडे गेले. त्या आजीदादाकडे त्या पत्रात त्यांनी काय लिहिलं का मुळा खोऱ्याला आणि परवारा खोऱ्याला पाणी सुटावा. मग त्या दिवशी मग तुम्ही बुवा म्हणते आम्ही पाणी सोडलं, मग परवारा नदीला का रोटेशन झालं नाही? पत्र तर तुम्ही आजीदादांका दिलं ना, मग परवारा नदीला रोटेशन कशामुळे झालं नाही याचा त्यांनी विचार करायचा. गेले साकूर ते आंबीतपर्यंत पिचड साहेबांनी कमीत कमी सगळे किटियर चोटाडे धरणं करून 3 टीएमसी पाणी अडवलं. तुम्ही 5 वर्षात ह्या मुळा खोऱ्यात ह्या तालुक्यात कुठं ईट लावण्याचं सुद्धा तुम्ही हे काम कुठं केलं नाही. पिचड साहेबांचे स्वप्न होते का वैभवभाऊंचे स्वप्न होते का हे साकूरपासून तर सर्व किटियरवरून बॅरेजेस करायचे आणि सर्व तालुक्यांना हे पाणी द्यायचं. जे आमदार साहेब त्या दिवशी जे बोलले, मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचा निषेध करतो, थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.